तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती Kailas Gaikwad. तुम्ही बघू शकता माझ्या हातामधला मोबाईल iphoe eight आहे. जो ज्यावेळेस मी हा मोबाईल घेतला होता त्यावेळेस मी यूट्यूब चॅनल चालू केलं. तेव्हापासूनचा समजा माझा जो नाद होता यूट्यूबचा तो मी अजून मी पूर्ण करू शकलो नाही, कारण की काही अडचणी, काही समजा समस्या. आता हा पूर्ण Ded Bar झाला मोबाईल. आता कमीत कमी याला चार पाच वर्ष झालं. तुम्ही माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ बघू शकता. हा प्रचंड व्हायरल झाला होता. एक लाख काय वीस हजार काहीतरी व्ह्यूज आले या व्हिडिओला. ते मोठे मोठे यूट्यूबर जे आहेत प्रत्येकजण iPhone seventeen, iPhone seventeen pro हे मोबाईल घ्यायलेत. मला पण असं होतं की कधी मोबाईल घ्यावा कधी का नाही, पण काय करावं, तशी साथ नाही मिळत मला आणि परिस्थिती नाही तशी आपली. कसं बसं काम करून प्रपंच चालवून मी हा माझा छंद पुरा करतोय, पण त्याच्यात पण खूप अडचणी येतात. जे की जवळचेच आपले सोयरे कोणी म्हणा नातेवाईक काय म्हणतात त्या व्हिडिओमध्ये आणि काय तुलाच पटतंय, तूच असं करतो तसं करतो, पण त्यांना नाही समजणार माझी जी आवड आहे पण ती मी पूर्ण करणार, मी कुणाचंच ऐकणार पण नाही, कारण तुम्ही लोकांचा मला सपोर्ट पाहिजे. मी बी मोबाईल घ्यायचा विचार करायलो दुसरा. आता माझ्याकडे जे मोबाईल आहे रेडमीचा आहे, जो की चौदा सी फाईव्ह जी मोबाईल आहे, बारा हजार रुपयाला का काय घेतलेला. आणि हा पूर्ण उघडतो मोबाईल, हा चार्जिंगला लावला की, पण आता याच्यात चार्जिंग पण होत नाही. त्याला दाखवावं लागेल कुठेतरी, दाखवून बघतो. चला असू द्या, आपण किती बडबड केली आणि किती काय केलं, जे व्हायचंय ते होणारच आहे, नाही का. आम्हाला जायचं आहे तिकडे त्या दुसऱ्या साईटवर. ते काल आम्ही बॅनरची पाटी लावायला गेलतो, पण ती थोडी मिस्टेक झाली. आज पुन्हा दुसऱ्या ठिकाणी रवायची आहे. चला मला सपोर्ट करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.